नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चौकोन चौरस यामधला फरक बघणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, चौकोन कशाला म्हणतात, आयत कशाला म्हणतात, चौरस कशाला म्हणतात हे तुम्हाला मी समजून सांगणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला आकृत्या मोजणे हे आकृत्या मोजून दाखवणार आहे, कारण की विद्यार्थी मित्रांनो हा क्वेश्चन शंभर टक्के परीक्षे परीक्षेमध्ये विचारला जातो आणि ना पन्नास टक्के विद्यार्थ्यांचा चुकू शकतो. कारण की विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आयत, चौकोन आणि चौरस यामधला फरक माहीत नसेल तर नक्कीच हा क्वेश्चन चुकू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हा क्वेश्चन सोडवत असताना तुम्हाला चौकोन कशाला म्हणायचं, आयत कशाला म्हणायचं, चौरस कशाला म्हणायचं हे पहिल्यांदा समजून सांगतो. तर विद्यार्थी मित्रांनो, चौकोनाला जर आपण आयत म्हणतो, चौरस हा वेगळा प्रकार आहे, हे पहिल्यांदा तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकता, घेतलंच पाहिजे. त्याचनंतर विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही आकृतीमध्ये चौरस कमी असतात आणि चौकोन आयत हे जास्त असतात. कारण की विद्यार्थी मित्रांनो, चौरस हे चौरसाच्या चारी बाजू समान असतात, तसेच विद्यार्थी मित्रांनो आयताच्या चारही बाजू समान असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, त्या हे तुम्हाला समजलं पाहिजे, कोणतीही आकृती तुम्हाला दिली तर त्यामध्ये चौरस हे कमी असतात, आयत हे जास्त असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो कशा प्रकारे असतात ते. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या आकृतीमध्ये पहिल्यांदा आपण चौरस मोजून घेऊ, चौरस मोजू. तर विद्यार्थी मित्रांनो, चौरस मोजत असताना ह्या आकृतीमध्ये समजा चौरस मोजायचे आहे, तर विद्यार्थी मित्रांनो पहिल्यांदा तुम्ही पहिल्या रकान्यामध्ये एक लिहून घ्यायचा आहे, त्याचबरोबर पुढे त्याचा एक नंतर येणार दोन. तर विद्यार्थी मित्रांनो, त्या तशाच प्रकारे तुम्ही खाली एक नंतर येणार दोन, उभी आडवी श्रेणीनुसार लिहायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, चौरस मोजत असताना तुम्ही ह्या दोन्ही दोन्ही संख्येचा पहिल्यांदा गुणाकार करून घ्यायचा आहे, दोन गुणिले दोन, आणि त्याच्या पुढची संख्या ही त्यामध्ये प्लस करायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुमचं पाच हे चौरस आलेले आहे, पाच चौरस आलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण आयत किंवा चौकोन मोजून घेऊ. आयत किंवा चौकोन, आपण त्याला चौकोन म्हणतो, आयत किंवा चौकोन. तर विद्यार्थी मित्रांनो, हे कशा प्रकारे मोजायचं? तर विद्यार्थी मित्रांनो, हे मोजत असताना तुम्ही जे आडवे संख्या आहेत, आडवे संख्येची बेरीज करायची आहे. आडवे संख्येची बेरीज आडवे संख्येची बेरीज तुमची तीन आलेली आहे. त्याच प्रकारे तुम्ही उभ्या संख्येची बेरीज करायची आहे, उभ्या संख्येची बेरीज तीन आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जी तुम्ही आडवी बेरीज केली, उभी बेरीज केली, ह्यांचा तुम्ही गुणाकार करायचा आहे, तीन गुणिले तीन बरोबर नऊ. अशा प्रकारे तुमचा आयत आणि चौकोन हे तुमचं नऊ आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आयत आणि चौकोन मोजत असताना तुम्ही उभी उभ्या संख्येची बेरीज करायची आहे, आडव्या संख्येची बेरीज कराय करायची आहे आणि त्यांचा गुणाकार करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण आयत आणि चौकोन काढू शकतो. त्याचप्रकारे पुढच्या पुढच्या आकृतीमध्ये आपण काढून बघू. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पहिल्यांदा एक अंक द्यायचा आहे, त्याचबरोबर पुढची संख्या दोन तीन असं श्रेणीनुसार लिहायचं आहे. त्याचप्रकारे विद्यार्थी मित्रांनो, बी लिहित असताना एक नंतर तुमचा दोन येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही चौरस मोजत असताना चौरस मोजायचे कशा प्रकारे ते शिकणं पहिल्यांदा सांगतो तुम्हाला. तर विद्यार्थी मित्रांनो, चौरस मोजत असताना तुम्ही तिरक्या तिरकाच गुणाकार करणार आहे, तिरकस गुणाकार करणार आहे. तिरकस गुणाकार केल्यानंतर जी डावीकडून पहिली संख्या येईल त्यामध्ये प्लस करायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तिरकस गुणाकार केल्यानंतर तीन गुणिले दोन अधिक डावीकडून पहिली संख्या दोन आहे म्हणून त्यामध्ये अधिक ही दोन केलं. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुमचं तीन गुणिले दोन सहा अधिक दोन म्हणजे आठ हे तुमचं चौरस आलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण चौरस मोजले. तर ह्याच आकृतीमध्ये आपण चौकोन किंवा आयत, त्यालाच आपण आयत म्हणतो, ते मोजून दाखवणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आयत मोजत असताना आयत मोजत असताना किंवा चौकोन मोजत असताना चौकोन मोजत असताना तुम्ही आडव्या संख्येची बेरीज करायची आहे. आडव्या संख्येची बेरीज तुमची एक अधिक दोन बरोबर तीन, तीन तीन आणि तीन सहा, आडवी बेरीज सहा आलेली आहे. तसेच प तशाच प्रकारे तुम्ही उभ्या उभ्या संख्येची बेरीज करायची आहे. एक अधिक दोन बरोबर तीन आले. तर विद्यार्थी मित्रांनो, ही बेरीज आल्यानंतर तुम्ही त्यांची बेरीज केल्यानंतर त्या बेरीज केल्यानंतर लिहायचं आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या आडव्या संख्येची बेरीज आणि उभ्या संख्येची बेरीज यांचा तुम्ही गुणाकार करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमची उभी बेरीज सहा, आडवी बेरीज सहा आलेली आहे, उभी बेरीज तीन आलेली आहे, त्यांचा गुणाकार केल्यानंतर तुमची संख्या अठरा येते. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या आकृतीमध्ये तुम्हाला तुमचे आयत किंवा चौकोन अठरा आलेले आहे. त्याचप्रकारे आपण पुढच्या आकृतीमध्येही बघू, जेणेकरून तुमचं एकदम Confusion दूर होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, पहिल्यांदा तुम्ही एक लिहिणार आहे, त्याचबरोबर सिरियलनुसार दोन तीन चार असं लिहिणार आहे, त्याचबरोबर उभी पण एक दोन तीन लिहिणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पहिल्यांदा तुम्ही चौरस मोजायचे आहे. चौरस मोजत असताना तुम्ही तिरकास गुणाकार प्लस जे डावीकडून पहिली संख्या येईल ते बेरीज करायचे आहे, त्याच्यामध्ये ॲडिशनल करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पहिल्यांदा चौरस मोजून दाखवतो. चौरस मोजत असताना तुम्ही तिरकस गुणाकार करायचा आहे, तिरकस गुणाकार करायचा आहे आणि डावीकडून डावीकडून जी पहिली संख्या असेल ती त्यामध्ये ॲड करायची असेल, तिथे एक असेल, दोन असेल, तीन असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, पहिली संख्या ही त्यामध्ये बेरीज करायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, चार त्रिक बारा अधिक तीन दोन्ही सहा आणि पहिली संख्या ॲड त्यामध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुमचं चौरस आलेले आहे. बारा सहा अठरा दोन वीस हे तुमचे चौरस आलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आयत किंवा चौकोन आता आपण मोजू. आयत किंवा चौकोन, आयत किंवा चौकोन मोजू. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही उभ्या संख्येची बेरीज करायची आहे, आडव्या संख्येची बेरीज करायची आहे, त्यांचा गुणाकार करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, उभ्या बेरी उभ्या संख्येची बेरीज तुमची एक अधिक दोन तीन, तीन आणि तीन सहा तुमचे आलेले आहे. त्याचप्रकारे तुमच्या आडव्या संख्येची बेरीज एक अधिक दोन तीन, तीन अधिक तीन सहा, सहा चार दहा आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, बेरीज केल्यानंतर तुम्ही त्यांचा गुणाकार करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, दहा गुणिले सहा तर तुमचं हे चौकोन किंवा आयत आलेले आहेत, साठ आलेले आहेत.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला मी चौकोन आणि चौरसचा, चौकोन कशाला म्हणतात, आयत कशाला म्हणतात किंवा चौरस कशाला म्हणतात हे तुम्हाला मी एकदम चांगल्या प्रकारे सांगितलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच हे तुम्ही एकदा दोनदा ट्राय करा, कारण की विद्यार्थी मित्रांनो चौकोनाला तुम्ही आयत म्हणता, चौरस हा वेगळा प्रकार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला असं अशा प्रकारे माहीत असणं खूप गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कोणत्याही आकृतीचा ह्या आकृत्यांचा सराव शंभर टक्के करा, कारण की विद्यार्थी मित्रांनो हा क्वेश्चन शंभर टक्के विचारला जातो. तर नक्की तुमचं हे कन्फ्युजन दूर होईल. तर तुम्ही नोट डाऊन करून नोट डाऊन करून घ्या आणि त्याच्यावर एक दोनदा दोन चार चार पाच सहा गणित सोडवा. तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो हे तुमचं कन्फ्युजन दूर होणार आहे.